मागे बघ, मागे बघ.
मागे बघा.
हो हो. हा.
एक मिनिट दादा, एक मिनिट.
हो.
या आतमध्ये या.
हा.
जान्हवी,
Thank you.
जास्त तुला आवडतं?
मला मला बांगडे पण आवडतात, प्रॉन्स आणि ह्या खूपच मोठ्या तुकड्या आहेत. बांगडे आणि पापलेट घेईन.
ठीक आहे, आपण आतमध्ये स्टॉल.
हे कसले वेफर्स आहेत? हे हाच आहे का हा?
करतेस का ते?
नको. अरे वा, हे काय आहे?
काय?
मला आताच छोटासा भाचा झालाय, माझ्या दादाला मुलगा झालाय. सो माझी पावलं आपसूक इकडे वळली, इकडे त्याला काही घेऊ शकते का? खूप लहान आहे तो.
कावेरी राजसोबत नवा
Hello, thank you, thank you.
कावेरीने राजसोबत नवा संसार थाटलाय. वेगवेगळं काय घ्यायचंय का तुला आता?
अजून कावेरीच्या आयुष्यात कोणी आलं नाहीये लहान, त्यामुळे सध्या मी माझ्या भाच्यासाठीच बघते. हे कितीला आहे?
तू काय घेते?
मला हे सगळ्यात आवडलंय आणि हे मी कोणासाठी, हे मी स्वतःसाठी घेऊ शकते. <laughs> मला हे खूप आवडलंय.
हा, मी नाही, मी कुडाळची. लहान आहेत का ह्याच्या यामध्ये छोट? हे कितीला?
किती गोड आहे.
हे हातात घालतात का पायात?
भारी आहे.
आणि हे पायातलं आहे का?
एक छोटासा कुकर पण आहे आणि हंडा आहे, कळशी आहे.
माझ्या पायात जाईल? माझ्या पायात नाही जाणार?
खूप.
हे मोठं होईल का पायात माझ्या?
खूप.
हे पायात आहे ना, हे मला बरोबर होईल का माझ्या साईज?
खूप अमेझिंग आहे सगळं.
मोठं होणार?
मला लहानपणी खूप अशी खेळणी आवडायची घ्यायला, पण तेव्हा मम्मी पप्पा नव्हते मला घेऊन देत.
मला पण आवडतात या छोट्या छोट्या असे काहीतरी. हे पायात कसं होईल?
होती खेळणी पण कमी. पण मला फार वेड होतं की हंडा, कळशी, मांडणी असायची, मांडणी, त्या मांडणीत सगळी ताटं, मग ते चमचे, असं ते भातुकलीचा खेळ खेळत बसायचं.
ताणत नाही ते, ताणत नाही. मग होईल का? होईल? याच्यात असं नाहीये.
पण अजूनही माझी तीच आवड आहे.
हा, हे हे होईल ना?
मला अजूनही असं कलेक्शन मला करून ठेवायला खूप आवडेल.
पायात नाही होणार?
मॅडम, जरा इकडे जरा
मग हे पायातलं आहे.
प्लीज यांच्यावर एक फोटो काढून घ्या.
हो हो हो, हे पायातलं आहे का? याच्यात मला हा आय पाहिजे.
या.
मॅडम, जरा इकडे बघा.
त्यांना इकडे मॅम, मॅम.
बनवून दे ना या साईज पायातलं.
त्यांना.
हा, देऊया देऊया देऊया. एक फोटो काढून घ्या. ह्याला कोणाला काढायचा फोटो? हा, चल चल, पटकन उभी राहा.
Thank you, thank you. मला त्यात दे ना.
हा, हा, हा.
बघ ना, ताई बघा. बेटा राहा उभी, पटकन उभी राहा. राहा उभी, कोणाला फोटो काढताय?
Thank you.
लांब लांब उभे राहा, अंगापासून लांब उभे राहा. बेटा राहा पटकन तुम्ही.
चेक करू? मी हे घेते पायात घालायला. कसं चेक करू? नाही कळत आहे.
मी घालू तुझ्या पायात?
नाही, मी बघते फक्त. हा, होतंय होतंय. नाही, राहू दे. आ बॉल टाक त्याच्यात. हा I I वाला, हा वाला टाक छोटा. ते कितीला आहे?
आम्ही सिरियल बघतो रोज आणि आम्ही गुहागरचे, पालशेत गावचे.
हो. बर.
टोटल किती झाले सांग मला.
अच्छा, शूटिंग.
करतात ना, आमचं गाव ते.
हो हो. हा,
हा, वा वा.
thank you.
ते झोलाई मंदिर वगैरे दाखवलंय ना, ते सगळं पालशेत गाव.
तिकडचं हो.
या का
तना.
मॅडम?
हा,
आम्ही पालशेत गावच्या, गुहागरचे.
अच्छा अच्छा.
दादा, मी 2 मिनिटांनी फोन करतो थोडा.
एक मिनिट, आम्ही जरा सेल्फी काढू एक.
हा, हो
हा, 2 मिनिटं.
हो हो, घ्या घ्या.
हो.
Thank you.
Thank you, thank you.
झाला झालं ना?
किती झाले टोटल?
परत या पालशेतला, माझ्या भावाचं दुकान आहे
30 30 60.
नक्की नक्की
सैतावडेकर, पंकज सैतावडेकर. हा,
ताई, ताई,
नक्की नक्की
ज्वेलर्स आहे त्यांचं.
नाही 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 नाही, मग नको, मला राहू दे, मी जाते.
मी वहिनी, ताई ताई ताई, मी घ्या.
नाही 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 नाही, अहो काय
जीपे नंबर द्या ना.
मी हो, ज्याही पैसे देणार तुम्ही घ्या.
नाही. किती झाले याचे सांगा. ते 30 आणि हे 30 ना?
कोण?
नाही नाही, काहीतरी काय ते मी घेते.
ऐका ना,
मी करते.
हे कुठे घालायचंय?
जय हो, जय पैसे देणार आहेत ना.
गळ्यातलं आहे.
60 बरोबर आहेत ना? ते 30 आणि हे 30. केले.
काय घेतलंस ना?
केले. मी अगं माझ्या आधूसाठी घेतलं आणि एक पायात घालायला. नाही, लवकर द्या फक्त प्लीज, निघायचंय.
अच्छा,
हा, चालेल, चला.
भाऊ, लवकर घेऊन
तर मी केली अशी छोटीशी खरेदी.
गेली गेली.
हे काही माझ्यासाठी नवीन नाही आहेत, कारण मी मूळची कोकणची असल्यामुळे
तुला सगळ्यात जास्त मसाला कुठला आवडतो?
खरं तर संबंध नाही माझा तिच्याशी काही.
अर्थात या मच्छी मसाल्यांशी आणि माझा काही फारसा संबंध नाहीये, पण मालवणी मसाल्यांशी नक्कीच संबंध.
सेम आन्सर.
<laughs>
स्पेशली तुला गावावरून कुठला मसाला येतो?
माझ्या घरी बनतात. मी मूळची कोकणची असल्यामुळे माझी आई आणि आमच्याकडे घरी बनवतात मसाले.
हे कसं आहे दादा? 250 रुपये 100 ग्रॅम, 200 ला पाव किलो.
सो माझ्या घरचा मसाला,
आणि तिखट कोणता असतो?
अंगापासून लांब राहा एवढं.
हा, हे कमी तिखट असेल.
फक्त व्हिज्युअल, फक्त बघताना.
माझा काही संबंध नाही.
मी कुठे नाही आहे याच्याशी, पण कमाल इथे प्रत्येक प्रकार.
झालं ताई, जाऊया आता कुठे?
काय घेऊ?
मसाजर आणि
हे नाही,
सेकने के लिए आएगा.
जे खात नाही ते काय घेऊन करू मी?
लोकउपयोगी वस्तू असतात ना, टेबलावरचा कचरा
हाँ,
काय?
तो लाइट के ऊपर गर्म करने का, चार्जिंग करने का और यूज करने का. चार्जिंग करने का? हाँ, रिचार्जेबल है ना कॉर्ड.
तिकडे लोणचे आहे, तिकडे जायचं.
लोणचं बघणार आहेत का?
दोन करवंद.
कुठला कुठला?
बापरे, वास येतोय.
पाणी सुटतं ना लोणचं बघितलं की.
सगळ्यांना.
वाव.
ते आमच्यावर 23 वर्ष इकडे येते.
बापरे.
तुम्ही मालिका बघता ना?
<laughs> सगळे बघतात, तुम्ही पण बघा.
मला हे बघू थोडस.
अच्छा.
मला हे द्या ना आंबा.
हे ओनियन आहे, हे मक्याचे येतात, हे नाचणीचे आहेत.
कसं आहे?
हे पाव किलो 60. हे का मका आहे.
अजून काय आहे?
लाडू आहे.
<laughs> मी ट्रायच नाही केलंय कधी.
वाव, हे काय आहे?
मुरंबा आहे काय?
वा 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 वा.
आणि हे
हा मुरंबा आहे, दाखव ना.
आज तिखट गोड आहे का? ठेव ना.
द्या द्या द्या.
वा.
हो, मला एक पुडी द्या. एक टेस्ट करून बघा.
नाही.
मुरंबा आहे, मुरंबा आहे.
हे छोट काय आहे?
मँगो बार आहे.
बार.
हे काय रे?
बार मुरंबा, हा कैरीचा मुरंबा आहे, हा शुद्ध आहे, हा तिखट गोड आहे.
वा.
ही गोड कैरी पण आहे, ओल्या कैरीचा आहे, सुकवलेलं आहे, आंबोशी.
घेतलेलं काय घेतलं?
खूप कमाल आहे.
हा, ज्वेलरी.
मला विचारलं ना नवऱ्यासाठी काय घे, मी मुरंबा घेत, त्याला आवडतं.
आवडीचा विषय.
हा द्या दादा.
नाही, हो, घ्या, बघा बघा.
हो दे, हो दे.
तुमचं घ्या, तुम्ही घ्या घ्या ताई, काय प्रॉब्लेम.
वा.
हा नाही नाही, आवडा नको. पण मला आवडतं कारलं, पण कारल्याच लोणचं नको.
बघायचं का? ते काय?
तुला काय घ्यावंसं वाटतं? इथे कितीही घेतलं तरी कमी पडतं असा हा स्टॉल आहे,
किती दादा?
ज्वेलरी स्टॉल, जिथे आपण कुठल्याही मुलीने कितीही घेतलं तरी ते कमी पडतं.
नाही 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 नाही, सांगा सांगा. हे तुम्ही 60 म्हणालेलात मला, आणि याचे? नाही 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 नाही, मला नाही आवडणार. नाही मग नको मला. नाही, जेन्युअनली नको, नको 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 नको, प्लीज नाही. सांगा ना दादा, प्लीज जेन्युअनली सांगा. ह्याचे किती सांगा ना, प्लीज सांगा.
मॅडम, ते इकडे नेटवर्क
वाव,
अहो नाही, मला फुल लाईट पाहिजे. काय दादा
खूप छान वाटलं, मजा आली. बऱ्याच दिवसांनी अशा एका महोत्सवाला भेट दिली आहे.
हे असं करतात सगळे ना, म्हणून मी काही घेत नाही.
रोज शूटिंग नंतर असं काहीतरी ब्रेक मिळाला की मजा येते, एक जरा रिफ्रेश वाटतं.
बघितलं, तन्वी गेली की काय पुढे?
आणि अखंड कलर्सची टीम सोबत आहे, सो त्यामुळे कसं सेफ, बिंदास हवा त्या स्टॉल मध्ये जाऊन बघू शकतोय, मजा येते एकंदर.
इथे पण सगळे मसाले. फेवरेट पार्ट, वीक पॉइंट म्हणजे कुठल्याही जत्रेत गेलो आणि हे घेतलं नाही असं होऊच शकत नाही.
वाव, बडीशेप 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 बडीशेप. मी बडीशेपची प्रचंड मोठी फॅन आहे, खूप जास्त. कुठली घेऊ असं झालंय मला. कुठली चांगली आहे बडीशेप? घे आता. हा, थोडी ही नको, ही नको.
कुठली देऊ? हे घ्या, ज्येष्ठमध पावडरची.
नाही आहे का थोडी?
चिडवत असतो यावेळी त्याला घेऊन जाते.
बडीसोप घे, बडीसोप. तन्वी तन्वी सतत दिवसभर बडीसोप खात असते.
पान मसाला वगैरे, पान मसाला.
हा, आणि तुमचे घ्यायचं म्हणजे मला
भाजलेली बडीशेप आहे.
पान, गुलकंद, धनाडाळ, बडीशेप.
सगळं टेस्ट कर, सगळं टेस्ट कर, सगळं टेस्ट.
हे छान आहे पान.
मला हे सगळं आवडतं.
सीड्स पण आहेत आपल्याकडे.
श्रीखंडवडी का?
स्पेशल.
मस्त ना, आपल्याला सगळं फुकट खायला मिळेल.
ते नको पण मला. फ्रीज मध्ये ठेवायचा का?
ठीक आहे, असं एक
Thank you.
पान मसाला.
छान आहे यांच्याकडचा घ्या.
तुम्ही आम्हाला पैसे देऊन देणार असाल तर मी घेईन.
तुमचं नेटवर्क इश्यू आहे मॅम.
मला घ्यायचंय पण मी नाही घेते.
नाही, यांचे पैसे चालतात का इकडे? नाही चालत.
बडीशेप. Thank you, thank you so much.
हा, घे ना, घे ना.
काहीतरी हेल्दी पण खाऊया असं म्हंटल मी.
Thank you.
बोलणार आपल्या.
तूच जा तिकडे,
तुमच्या दोघींसोबत यायचं.
तिथं सुरू आहे ना.
लहानपणी काय करायचो, घ्यायचं असं ना ट्राय करायला घ्यायचं फुकट, सगळे देतात आपल्याला खायला.
इकडे इकडे.
ए पिल्लू, ए पिल्लू, इकडे बघ.
आणून मी देत करते.
बाय जावी, पळते मी, पळते.